अ, किशोर शेट्टी आणि युसुफ बॅटरी.
हे बाहेरून आलेली लोक आहेत, मग तुम्ही गावातल्या लोकांनी त्यांना कधी विरोध नाही केला?
हा, विरोध केल्यानंतर आमच्यावर केस होतात.
केस होतात.
हा, कंप्लेंट करतात दोन तीन.
कोण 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 तक्रारी कोण दाखल करतो? पोलीस करतात.
आता त्याच्यात कोण भडकाऊ पोलीस आहे ते माहिती नाही.
ब भरणी करून आमची शेताची नासाडी केली. आज शेतकरी जगला पाहिजे असं सर्व सांगतात. शेतकरी कसा जगणार? आज कंस्ट्रक्शन चालू आहे, मग शेतकऱ्यांनी काय करावं? शेती पिकवावी की नाही पिकवावं?
दरवर्षी शेती करताना आणि यावर्षी शेती करताना काय तुम्हाला आता फरक पडला?
दरवर्षी म्हणजे आम्ही शेती करतो तेव्हा म्हणजे पाणी कमी असते आणि आता पाणी जास्त होतं ही भरणी झाल्यानंतर.
अनऑथराइज कन्स्ट्रक्शन इकडे होऊन देणार नाही आणि ह्यांच्या ह्यांच्या प्रॉपर्टीचं डिवायडेशन झालेलं नाही. आणि हा कोण युसुफ बॅटरीवाला आहे, ह्याने एक कंपाऊंड मारून इकडे भरणी इलिगल केलेली आहे. पहिला ह्याचं पोझिशन यांना देण्यासाठी जी लिगल प्रोसिजर कर, करता येईल ती आम्ही करू.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे नायगावला. सर्वे क्रमांक एकशे सत्तेचाळीस आणि अठ्ठेचाळीस अशी ही जमीन आहे. आपण जर पाहिलं तर अलीकडे वसई तालुक्यामध्ये बाहेरून आलेली लोक शेतकऱ्यांना कशा प्रकारे त्रास देतात. एकीकडे देशाचे प्रधानमंत्री असं म्हणतात की शेती केली पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे, परंतु तुमच्या शेतकऱ्यांना जर व्यापारी त्रास देत असतील तर त्यांनी करायचं काय? माझ्यासोबत हे शेतकरी आहेत, यांच्या शेतीचं नाहक नुकसान झालेलं आहे. युसुफ बॅटरी नाव तर आपण ऐकलंच असेल की वसई तालुक्यामध्ये जागोजागी अनधिकृत बांधकाम करणारा हा भूमाफिया आहे. या भूमाफियांचा आता थेट शेतकऱ्यांना त्रास होतोय. जाणून घेऊ, आपल्यासोबत शेतकरी आहेत. ताई, नाव सांगा तुमचं.
साधना महेश भोईर.
आगरी आहेत का तुम्ही?
हो, आगरी.
काय त्रास आहे तुम्हाला आता?
त्रास आता जेव्हा आमचा प्रॉब्लेम झाला, शेतीवरनं भांडणं झाली आमची आणि आम्ही आतमध्ये असताना हे अनधिकृत त्यांनी ब भरणी करून आमची शेताची नासाडी केली. आज शेतकरी जगला पाहिजे असं सर्व सांगतात. शेतकरी कसा जगणार? आज कंस्ट्रक्शन चालू आहे, मग शेतकऱ्यांनी काय करावं? शेती पिकवावी की नाही पिकवावं? कुठे जावं आणि कोणाकडे न्याय मागावा? आज आमचे उतारे असून, आमच्या नावाने जागा असून आज आम्हाला न्याय नाही भेटत आहे. मग काय करावं आम्ही? आज आमचे पाण्याचे रस्ते बंद केले, नाले बंद केलेत, आज आमची जमीन नसली त्याचे तुम्हाला आम्ही फोटो दाखवूच की शेती केलेली शेती नसली, आमची पीक नसलं, मग त्याला आम्हाला भरपाई देणार कोण? त्याला जबाबदार कोण?
खरं आहे, या सगळ्या प्रक्रियेला जबाबदार कोण? ताई, तुमचं नाव सांगा.
मनीषा मेघराज भोईर.
तुम्ही पण आगरी?
हो, आगरी.
मूळचे शेतकरी?
शेतकरी.
किती वर्षापासून शेती करताय?
आता माझ्या लग्नाला पंचवीस वर्ष झाले, त्याच्या आधीच करतात.
मग आता या वर्षी, दरवर्षी शेती करताना आणि या वर्षी शेती करताना काय तुम्हाला आता फरक पडला?
दरवर्षी म्हणजे आम्ही शेती करतो तेव्हा म्हणजे पाणी कमी असते आणि आता पाणी जास्त होतं ही भरणी झाल्यानंतर.
किशोर शेट्टी.
कोणी केलंय?
अं, किशोर शेट्टी आणि युसुफ बॅटरी.
हे बाहेरून आलेली लोक आहेत, मग तुम्ही गावातल्या लोकांनी त्यांना कधी विरोध नाही केला?
हा, विरोध केल्यानंतर आमच्यावर केस होतात.
केस होत.
हा, कंप्लेंट करतात, दोन तीन कंप्लेंट.
कोण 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 तक्रारी कोण दाखल करतो? पोलीस करतात.
आता त्याच्यात कोण भाडकाव पोलीस आहे ते माहिती नाही, पण तिकडे गेलो का आम्हाला तिकडे साईडला बसवतात ना, आम्हाला बोलतात पहिलं समोरच्याला येऊ द्या, त्याची पहिलं आम्ही माहिती करू, मग आम्ही पुढे तुमचं आम्ही केस फाईल करू. पण आम्ही तिकडे बसून राहतो, सं सकाळपासून गेलो का संध्याकाळपर्यंत राहतो, पण आमची काही कंप्लेंट घेत नाही.
आता पोलीस शेतकऱ्यांची कंप्लेंट कशाला घेणार, कारण पोलिसांना मोठं पॅकेट जे आहे ते हे भूमाफिया देत असतात. वसई तालुक्यामध्ये ह्या गोष्टी काही नवीन नाहीत. आपल्यासोबत यावेळेला कैलास पाटील देखील आहेत. काय आगरी सेनेची भूमिका असणार आहे, कारण बाहेरून येणारी व्यक्ती जर आगरी समाजातल्या शेतकऱ्यांना अशा प्रकारे त्रास देत असेल तर मग आगरी सेनेची काय भूमिका असणार आहे?
नाही, आगरी सेना ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पाठी पाठीमागे ठामपणे उभी राहते. मी सी पी साहेबांशी पर्सनली ह्या विषयावर बोलतो आहोत. सी पी साहेब असतील, प्रांत असतील, कलेक्टर असतील आणि अनऑथराइज कन्स्ट्रक्शन इकडे होऊन देणार नाही. आणि ह्यांच्या ह्यांच्या प्रॉपर्टीचं डिवायडेशन झालेलं नाही. आणि हा कोण युसुफ बॅटरीवाला आहे, ह्यांनी एक कंपाऊंड मारून इकडे भरणी इलिगल केलेली आहे. पहिला ह्याचं पोझिशन यांना देण्यासाठी जी लिगल प्रोसिजर कर करता येईल ती आम्ही करून ह्या जागेचं पोझिशन पहिला जे युसुफ बॅटरी बॅटरीवाला कोण आहे त्यांनी घेतलेला आहे त्याच्याकडून काढून हे शेतकऱ्यांच्या हातात देण्यासाठी जे जे लिगल प्रोसिजर असेल ते मी यांना आता बोलवलेलं आहे ऑफिसमध्ये. आमचे वकील यांच्यासाठी सगळ्या तऱ्हेने तयारी होतील आणि त्याच्यात वाटलंच तर आपले पालकमंत्री आहेत किंवा देशाचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ आहेत, यांच्याकडे एक निवेदन देऊन शेतकऱ्यांना कसं वाचवता येईल त्यांच्या माध्यमातून हे करून आणि शेतकऱ्यांना वाचवू ह्याच्यात काही शंका नाही असं मला वाटते आणि ह्यांना न्याय मिळेल, लवकरात लवकर न्याय देऊ एवढं माझं म्हणणं आहे.
लवकरात लवकर यांना न्याय मिळेल असं म्हणणं आगरी सेनेचं जरी असलं तरी हा कोण आहे युसुफ बॅटरी? बाहेरून येतात आणि आपल्या स्वतःच्या भूमीवरती ही लोक राज्य करतात, याचा अर्थ पोलीस या लोकांना कुठेतरी सामील आहेत. ज्या वेळेला यांच्या शेतामध्ये सिमेंटचं पाणी टाकलं जातं, केमिकलचं पाणी टाकलं जातं, ड्रेनेजचं पाणी टाकलं जातं आणि ही तक्रार घेऊन जर ते संबंधित पोलीस अधिकाऱ्यांकडे गेले तर पोलीस उलटे ह्यांनाच पकडतात. हे काही नवीन नाहीये, हे कधी थांबणार? सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे आहेत, ते सरकार आता कुठे आहे असा प्रश्न आता सर्वसामान्यांच्या मनामध्ये उत्पन्न झालेला आहे. Top ten Maharashtra news, Vasai Virar.